नमस्कार मैत्रिणींनो, आज बटाट्याचे पराठे करणार आहे मी. त्यासाठी 5-6 बटाटे कुकरमध्ये 2-3 शिट्ट्या काढून घेतले, बारीक खिसून घेतलेत, त्याला मॅश करून घेतलेत किंवा हाताने केलं तरी चालतं. चला मसाले घालूया. थोडं हळद घातली आहे, लाल तिखट आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. 2 चमचे घातले छोट्याने मी. थोडासा धना पावडर घातले आणि हिरवी मिरची, लसूण, जिरे थोडेसे फिरून घेतलेत मिक्सरमध्ये, मिक्सरच्या भांड्यात ते टाका. आपल्याला आवडत असलं तर तिखट घालू शकता किंवा कमी घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया. आणि बारीक चिरून कोथिंबीर घातलेली आहे. सगळं ते एकत्र करून घेऊया आपण मसाले पूर्ण. तर काही गॅसवर असं परतून घ्यायची गरज नाही, काही नाही. असाच पराठा इतका छान लागतो चविष्ट खायला. पीठ भिजलेलं आहे आपण आणि आपण जशी पोळी लाटून घेतो ना तशी पोळी लाटून गोला करायची, थोडीशी जाडसर अशी लाटून घेऊया. बघा किती पटकन होणारे पण आहेत, कमी वेळात पण आहेत. त्याला परतायची गरज नाही, भाजी करून घ्या, थंड होऊ द्या. छान लाटून घ्यायची अशी एक पोळी. छान गोल आकाराची बरोबरीने लाटून घेतली मी. आणि बटाट्याचं सारण त्याला लावून घेऊया सगळीकडून असं छान. थोडंसं जाडसरच लावायचं, पातळ नाही लावायचं, थोडं जाडसर असल्यावर पराठा पण खायला छान लागेल. बघा छान असं लावून घेतले आणि याला असे 2-3 कट मारून घ्यायचे असे मध्ये एक, आणि असं आतून रोल करून घ्यायचा. असे 3 रोल होणार आहेत, 3 रोलचे 3 पराठे तयार होणार आहेत आपले. मग छान असे रोल करून घेतले आहे. तवा पण गरम होतोय आपला. असं लाटून घ्यायचा. बघा दिसायला पण किती छान दिसतो आणि खायला पण छान लागतो पराठा हा. थोडा जाडसरच राहू द्यायचा, पातळ नाही करायचा. थोडंसं तेल घालूया तव्यावर, पराठा टाकून घेऊया.
तोपर्यंत दुसरा पण लाटून घेते मी. बघा छान शेकला पण गेलेला आहे. छान तेल किंवा तूप किंवा बटर, मी तेल लावलेलं आहे, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार लावू शकता. छान खरपूस भाजून घेऊया छान. बघा दह्यासोबत सॉस लोणच्यासोबत खाऊ शकता. किती छान झालं हे बटाट्याचे पराठे ना.